अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर मुर्तिजापूर रोडवर भरधाव कारनं समोरील दुचाकीस जबर धडक देऊन झालेल्या भीषण अपघातात दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटना रविवार सायंकाळी पावणे सात वाजताच्या सुमारास घडली आहे. घर बांधकाम मजूर गौतम अण्णा मोहोड वय सदतीस, चालक कैलाश एकनाथ पेटकर वय बेचाळीस, दोघेही राहणार जांभा खुर्द, तालुका मूर्तिजापूर असं मृतकांचं नाव आहे. घटनेच्या वेळी दर्यापूर येथून राजकाम आटपून घटनेतील मृतक गौतम व कैलास हे दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस एफ त्रेपन्न शून्य एक ने गावी जात होते. दरम्यान दर्यापूर मूर्तिजापूर रोडवरील स्वाद हॉटेल नजीक समोरून येणाऱ्या भरधाव कार क्रमांक एम एच चाळीस डीई बारा शून्य नऊ ने दुचाकी समोरासमोर जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकी चालक गौतम मोहोड व सहकारी कैलास पेटकर यांना डोक्याला व इतर ठिकाणी जबर मार लागल्यानं दोघांचाही जागीच मृत्यू झाला. माहिती मिळताच दर्यापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी दोन्ही मृतदेह शवविच्छेदनाकरता उपजिल्हा रुग्णालयात ठेवलेत. अपघातात दुचाकीचे तुकडे तुकडे झालेत. कारचा समोरील भाग चकणाचूर झाला. दर्यापूर पोलिसांनी पंचनामा करून अपघातग्रस्त कार व दुचाकी ताब्यात घेतली. घटनेनंतर कार चालक व कारमधील इतर फरार झालेत.